एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचं लग्न काही वर्षापूर्वी झालेलं होतं. दोघाचा संसार एकदम चांगल्या पद्धतीनं सुरू होता. सुखाचा संसार अगदी चांगल्या पद्धतीनं चालू लागला होता. पण मात्र एक दिवस त्या ठिकाणी असणारा जो कर्ता पुरुष आहे त्या पुरुषाचं एक दुखू लागलं आणि दुखू लागल्यानंतर तो त्या ठिकाणी आजारी पडला. आता आजारी पडल्यानंतर त्या घराची संपूर्ण जबाबदारी, घर खर्च चालवण्याची जबाबदारी त्या घरातल्या विवाहित महिलेवर आली. मग ती महिला तिच्या नवऱ्याचा उपचारसुद्धा करू लागली, त्याला लागणाऱ्या उपचारासाठी पैसेसुद्धा कमवू लागले. आता बघता बघता त्या सगळ्या गोष्टीला बरेच दिवस झाले, पण मात्र तो नवरा काही केल्या नीट होत नव्हता. त्याचं दुखणं दिवसेंदिवस वाढत होतं आणि ती महिला तिचा घर चालवत होती. मग घर चालवण्यासाठी विविध वस्तू लागतात, विविध गोष्टी लागतात, काही कुठंतरी काम करावं लागतं. ही सगळं ती महिला त्या ठिकाणी करत होती. मग हे सगळं करत असताना जाण्या येण्यासाठी ती एका रिक्षाचा सुद्धा वापर करत होती आणि ती एका ऑटो रिक्षानं जाणं येणं करत होती. मग ऑटो रिक्षामध्ये जात असताना येत असताना तो जो ऑटो चालक आहे, ऑटो ड्रायव्हर आहे, त्याच्यासोबत या महिलेची ओळख मोठ्या प्रमाणात वाढलेली होती. मग ओळख वाढल्यानंतर तिनं त्याचा मोबाईल नंबर घेतला आणि त्यानं हिचा मोबाईल नंबर घेतला. मग या दोघा जणांचं फोनवर बोलणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं आणि फोनवर भेटणं सुरू झाल्यानंतर आता त्या महिलेला त्या ऑटो ड्रायव्हरकडंच जाऊ वाटू लागलं, कारण की घरामध्ये नवरा अवस्थेमध्ये होता, त्याचं दुखू लागलं होतं, तो उठत नव्हता, हालचाल करत नव्हता. म्हणून ती महिला तिच्या नवऱ्याला दारू पाजत होती आणि ऑटो ड्रायव्हरसोबत वेगळ्या ठिकाणी जाऊन झोपत होती. आणि यामधून घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील कानपूर शहरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. काही वर्षापूर्वी त्यांचं लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता आणि सुखी संसार सुरू असताना तो जो पुरुष आहे तो जो यात्रेमध्ये राट पाळणे असतात त्या पाळण्याचं काम तो करत होता, ते पाळणा चालवायचं काम करत होता. मग ते पाळणा चालवायचं काम करत असताना एक दिवस ते पाळणा फिट करताना तो वरून खाली पडला आणि वरून खाली पडल्यामुळं तो गंभीर स्वरूपाने जखमी झाला आणि जखमी झाल्यानंतर त्याच्या मानेचा कणाच मोडला. आता मानेचा कणा मोडल्यानंतर त्याच्यावर काही दिवस उपचार करावा लागणार होते, पण मात्र तेवढे खर्च करण्यासाठी पैसे त्यांच्याकडे सुद्धा नव्हते. मग त्या पुरुषावर घरीच उपचार करायचं ठरवलं. थोडा मोठा दवाखाना केला आणि त्याचा घरीच उपचार करायचं ठरवलं, त्याचा मानेचा कणा नीट होऊपर्यंत. मग घरामध्ये ते त्याचे उपचार त्याची बायको करत होती. घरामध्ये लागणारं जे सामान आहे, वस्तू आहे, त्याच्या गोळ्या औषधासाठी लागणारे जे पैसे आहेत, यासाठी ती महिला काम करून पैसे कमवत होती आणि तिच्या नवऱ्याला सुद्धा जगत होती. पण मात्र बरेच दिवस झाले तरी तिचा नवरा नीट होत नव्हता, त्याला जास्त खर्च लागत होता. म्हणून ती महिला जेव्हा घराबाहेर पडत होती तेव्हा एका ऑटो रिक्षाचा वापर करत होती आणि त्याच ऑटो रिक्षा ड्रायव्हरबरोबर या महिलेची ओळख झाली होती, कारण की तिनं त्याचा मोबाईल नंबर घेतलेला होता आणि ती त्याला फोन करून कधी काम असलं की इकडे ये तिकडे ये असं म्हणून बोलवत होती. मग आता ऑटो चालकासोबत तिची ओळख झाली, तो सुद्धा येत होता जात होता. मग अशा पद्धतीनं या दोघांची मैत्री झाली. मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमात रूपांतर झाल्यानंतर या दोघंजणं एवढ्या जवळ आले की ते अगदी नवरा बायकोसारखंच सगळं काही करू लागले, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले. आणि जेव्हा तिचा नवरा तिला एखाद्या दिवशी बाहेर जाऊ देत नव्हता तेव्हा ती तिच्या नवऱ्याला दारू पाजत होती आणि प्रियकरासोबत जाऊन झोपत होती. अशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी घडत होती, कारण की त्या महिलेला आता त्या पुरुषाची सवय लागलेली होती आणि तिचा नवरा आता तिला नको वाटत होता, कारण की तो उठूनसुद्धा उभा राहू शकत नव्हता, फक्त बोलत होता, बडबडत होता आणि अंग दुखतंय असं सांगत होता. मग बरेच दिवस हे सगळं घडल्यानंतर त्या महिलेला आता त्या ऑटो ड्रायव्हरसोबतच राहायचं होतं, त्याच्यासोबतच लग्न करायचं होतं आणि तसं त्या एकमेकांनी दोघा जणांनी ठरवलेलं होतं. पण आता त्या दोघा जणांना जर लग्न करायचं असेल तर त्या महिलेचा नवरा जिवंत असूपर्यंत हे सगळं होणार नाही, हे सगळं त्या महिलेला माहीत होतं. म्हणून त्या महिलेनं एक प्लॅन केला आणि तो प्लॅन तिच्या प्रियकराला सांगितला. तिच्या प्रियकर ऑटो चालकाला प्लॅन सांगितला की तिच्या नवऱ्याला ठार करावं लागेल आणि तिच्या नवऱ्याला ठार केल्यानंतर त्या दोघा जणांना लग्न करावं लागेल. आता प्रियकरसुद्धा तिच्यासोबत ते सगळं करण्यासाठी रेडी झाला. त्यानं त्याच्याजवळचा एक मित्र बोलवला आणि अशा पद्धतीनं तिघा जणांनी त्या महिलेच्या नवऱ्याला ठार करायचं ठरवलं. सगळा काही प्लॅन ठरला आणि एक दिवस ती महिला रात्री घरी आली आणि घरी आल्यानंतर तिनं तिच्या नवऱ्याला दारू पाजली, कारण की त्याचा मानेचा कणा मोडलेला होता, हातपाय सगळे काही चालत होते पण मात्र उठून बसता येत नव्हतं, चालता फिरता येत नव्हतं, बडबड करत होता. म्हणून त्या महिलेनं त्याला दारू पाजली. पोटभर दारू पाजल्यानंतर मध्यरात्री झाल्यानंतर तिच्या प्रियकर आणि त्याचा एक मित्र असे दोघा घरामध्ये आले आणि घरामध्ये आल्यानंतर ती महिला तिच्या नवऱ्याच्या छातीवर बसली. छातीवर बसून तिनं गळा आवळला, प्रियकरांनासुद्धा गळा आवळला. एका जणाने पाय पकडले, एका जणाने तोंड दाबलं आणि असं करून त्या पुरुषाला त्या ठिकाणी ठार केलं. त्याचा गळा आवळून ठार केल्यानंतर ते प्रियकर आणि त्याचा मित्र त्या ठिकाणावर फरार झाले, पसार झाले. महिला तिच्या तिच्या जाग्यावर जाऊन झोपली आणि जागेवर झोपल्यानंतर जशी सकाळ झाली तशी जोरजोरात आरडू लागली, वरडू लागली, आजूबाजूच्या लोकांना बोलवू लागली. आता तिचा आवाज ऐकून आजूबाजूचे लोक, जवळचे नातेवाईक जमा झाले. काय झालं काय झालं म्हणून तिनं सांगितलं की तिच्या नवऱ्यानं रात्री दारू मागितली होती म्हणून त्याला दारू पाजली होती आणि दारू पाजल्यानंतर तो सकाळी काही उठलाच नाही, त्याचा त्या ठिकाणी जीव गेला म्हणून. मग तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल त्या ठिकाणी पोलिसांनी घेतली, कारण की ही माहिती कोणातरी पोलिसांनासुद्धा कळवलेली होती. मग पोलिसांनी संपूर्ण त्या ठिकाणी पंचनामा केल्यानंतर मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलेला होता आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर काही दिवसानंतर पोस्टमॉर्टमचा रिपोर्टसुद्धा आलेला होता. जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला तेव्हा हा सगळा खुलासा झाला आणि डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं आणि पोलिसांनी तात्काळ त्या घरामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेला ताब्यात घेतलं आणि घडलेलं संपूर्ण प्रकरण विचारलं. तेव्हा तिनं सांगितलं काही ना, तिच्या नवऱ्यानं दारू पिली होती आणि दारू पिल्यानंतर दोघंजणं झोपले, पण मात्र सकाळी उठून पाहिलं तर तिचा नवरा उठत नव्हता, बोलत नव्हता, हालचाल करत नव्हता, असंच तिनं कारण पोलिसांना सांगितलं. पण मात्र पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये लिहिलेलं होतं की त्याचा मृत्यू दारूमुळे नव्हे तर श्वासोश्वास गुदमरल्यामुळं आणि गळा आवळल्यामुळं त्याचा खून झालेला आहे, एका प्रकारे तो निधन पावलेला आहे, असं जेव्हा पोलिसांनी सांगितलं तेव्हा त्या महिलेचं सगळं प्रकरण उघड झालं. पोलिसांनी मग पोलिसांच्या पद्धतीनं तिला विचारलं तेव्हा तिनं हे सगळं घडलेलं प्रकरण पोलिसांना सांगितलं. आता ज्या पद्धतीनं त्या महिलेनं प्रियकरासोबत राहण्यासाठी नवऱ्याचा खून केलेला होता आणि नवऱ्यानं बायकोला जगवण्यासाठी कामधंदा तो करत होता, पण मात्र त्याच्याच कामधंद्यामुळं त्याचा जीव गेला होता, असं एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये वाटतंय. पण मात्र ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं आजकाल घडतंय तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.